आजची देवपूजा आहे अशी. इथं बसलाय शिव आणि शिवचं काय चाललंय, यात्रेतनं काल गाडी आणलेली त्याला, तो खेळतोय.
दाखव रे तुझी गाडी कशी वाजती दाखव मित्रांनो.
आणि ट्रॅक्टर कुठे आहे?
पळती वर पाटे होऊन सरळ ऊन पळते.
अगं असे सरक सरक मी दाखवते.
अशी फिरते.
जा ट्रॅक्टर पण आणि दाखवायला पळ.
असं पळते.
अजून अजून दाखवायचं कशी फिरते.
मित्रांना ट्रॅक्टर दाखव, मावशांना.
ओ नवीन शोध काढलाय.
मग दादा लय हुशार झाला.
<laughs>
मग काही प्लेट एक आणली, चाव्या गुतवायचं किती सहा चाव्या.
कशामधनं आणलं, कशाचं काय होतं ते सांग ना आधी.
यात्रा होती भानोबाची यात्रा, त्यातून आणले हे गुतवायला
हम्म.
नुसती चावी गुतवायची कशाची.
असलं सेमच आपल्या ते लय मोठं आहे पण हे छोटे ही लय.
चाव्या. मोठं आहे जरा, हे शंभर रुपयाचं आहे आणि तसं महाग लागलं दोनशे का अडीचशे.
आणि ते दीडशे का दोनशे रुपयाचं होतं. हा
कुठून आणलं होतं ते?
मोबाईल एक ती पण भानोबाच्या यात्रेतनं गेल्या वर्षी हे ह्या वर्षी आणलं.
यात्रेतनच आणलेलं.
हे काय श्री तुळजा भवानी लिहिलंय. लाकडाचं आहे पूर्ण. इथं एक खिळा आणि इथं एक खिळा भिंतीला लावला की हे पूर्ण लाकूड आहे, असं जामच राहू शकतं. ते आता दरवाजात लावायचं, आता दरवाजात बसून ते हाय त्या घरात एक आणले आणि उदबत्त्याचं स्टँड एक आणले.
हम्म. आपल्या घरी आहे की असं एक. हा. हम्म.
आणि हे दिदीनं तपल्याला आणलंय हो का, हे हे असं आणलंय दिदीनं.
क्रंचीज
हा असा फुलपाखरू लागत होतं तिला म्हणून दहा रुपयाचं हे
क्रंचीज आणलं आणि
हे एक आणलंय. मस्त वाटतं हे.
क्लचर आणलं.
हा
थोबडा
तुला म्हणत होते तुला एक घे, तू नाही घेतलं.
हे बघा, नाही घेतलं मी दुसरं सामान माझंच घेतलंय.
थोबडा
आणि हे ना आपले कांदे, सकाळी वांगे भाजले थोडे, जाळे काळे पडले.
थोबडा पिचा थोबडा पिचा.
एकशे दहा रुपये, एकशे वीस रुपयाला होते.
पडणार.
P P P P P P P P.
हम्म.
तापून तापून मला वाटतं ही बिल्डिंग तुटन मग काय नाही.
तुटल तुटणार. कसलं लाल लाल भडक झालेलं. मी आधी बाजूत होते, मी परत केला गॅस बंद मग.
हम्म, पण दांड आहे ना धरायला, असे दांड आहे चांगलं. लय दिवस झालं माझ्या डोक्यात होतं घ्यायचं, कधी उपयोगी तर वांगी पटक्यास की
हम्म. आणि तर असं चाललंय. अजून काय काय आणलंय सांग.
काय हे असं हे दिदीनं तपल्याला टिकल्यास पॉकेट आणलं यात्रेतून.
हम्म.
आणि हे कानातलं पण दिदीनं आणल्यात, एवढी आणल्यात वर्षभर
आता मी असलीच कानातली मागच्या वर्षी आणलेली आणि त्याचा एक जोड अजून असा जोड शिल्लक आहे. परत हे आणले, परत पुढच्या वर्षी.
परत एवढं वर्षभर काय टेन्शन नाही.
अहो हे नव्हते आणले दीदीला.
हा दिदीला दादाच्या दिदीला
आणि तुम्ही ना कमेंट करून सांगा याची किंमत किती आहे.
किती.
उद्या तुम्हाला सांगतो याची किंमत किती आहे.
आमचा ट्रॅक्टर
आणि हे ना हे हो का, हे गौरायांना आणलंय.
तो तिकडे त्याचं कानातलं पडलंय.
ह्याला जरा पांढरा खडा बघितलं नाही, गडबडीत उशीर झालता त्यामुळं त्याला पांढरा असा खडा आहे, खडा आहे.
पांढरा खडा नाही. हा
मम्मी पल्ल काय
ह्याला ना हिरवा आहे जरा कानातले त्याला हिरवा खडा आहे.
अरे ते कानातलं आहे त्याचं. असून दे वेगळं वेगळं.
मला ट्रॅक्टर तो दाखवा.
हम्म, हे असं.
थांबा ओ.
हम्म, तुम्हाला ट्रॅक्टर पण दाखवा
आणि किती रुपयाचं असेल तुम्ही अंदाज सांगा कमेंट करून किती रुपयाचं असेल.
कितीच असेल हे.
हम्म.
ओय किरा मेलाय
असे दोन आणलेत गौरायांसाठी.
मम्मी, किरा मेलाय.
हम्म. अरे माशा माशा
किडा नाही माशी. तर असं आहे. आणि अजून काय काय आहे आणि अजून काय काय आणलं, पळपोट अजून
पळपोट आणलाय एक पळपोट, चाकू एक आणलाय, एवढंच आणलंय.
अजून ट्रॅक्टर एक कप आणले तर कप तुझ्या माग आहेत का?
ट्रॅक्टर हो का, हे शिवचा ट्रॅक्टर. हा हे शिवचा ट्रॅक्टर बघा तवर.
हम्म.
कसला ट्रॅक्टर आणला फुटायला.
कसा आहे कप?
अका चाकू.
चाकू आहे का तो?
हा हे डीजेचं आहे, डीजेचं आहे,
हे कप आणले चहा प्यायला आपलं.
हम्म.
डीजेचं आहे.
काय चहा प्यायला असं धुतलं पण नाही, काढलं पण नाही अजून, तसंच दिलं ठेवून.
मम्मी डीजेचं. छुबडी छुबडी छुबडी
जाऊ दे, पोरं फोडूनच टाकतात.
मोठे आहेत.
मग को काल आलं तर पाहुणं तर त्यांना एकांना दिला फुलपात्रात आणि एकांना दिला एक कप होता त्यात. त्यामुळे म्हणलं आपलं आता काढायचंच नाही.
फुटत्यात किती बी आणलं तरी.
आणलं तरी सारखंच.
तर आता यात्रा, यात्रेतनं काय काय आणलं ते सांगितलं, पण यात्रा कुठल्या देवाची होती
तुम्हाला सांगतो,
भानोबा देवाचे.
काय ते सांगा.
थांब, काय सांगतोय?
भानुबाच केलाय.
होय,
हा, शिवला किती वाईट वाटतंय बघा.
तुम्हाला एक सांगतो.
हा, गेला आपल्या कोह्याला आता येणार आहे
भानुबा गेलाय आणि कवा येणार माहिती का?
पुढच्या वर्षी, तेवढाच होईल दादा तो.
हा.
भानोबा गेला तुला वाईट वाटतंय? भानोबाचा रोड काल जाम होता, आज सगळं मोकळं मोकळं झालंय.
मोकळं माल कुशेगावमध्ये किती सुन सुन वाटत असेल.
त्यांना करमत नाही, लोक घालवाय जात्यात उशीर होतो.
तर पहिल्यापासून सांग ना तू, आ, काय होतं, कशाची यात्रा होती?
माझं घड्याळ कुठं आहे मम्मी?
तर भानोबा देवाची यात्रा होती.
माझं घड्याळ,
देव पंधरा दिवस इथं होता ना?
हा, मागच्या शनिवारी आलता.
मागच्या नाही, मागच्याच्या मागच्या पंधरा दिवस, पंधरा दिवस मामाच्या गावाला कोयाळी कुसेगाव, कुसेगावला येतो, पंधरा दिवस असतो आणि मग जातो.
मागच्याच्या मागच्या शनिवारी. वर्षातनं फक्त पंधरा दिवस इथं येतो मग जातो. हम्म. पण आम्हाला आमच्या जत्रेपेक्षा ते भानोबाचीच यात्रा लय आवडते.
हा.
आमच्या यात्रेत एवढं काय नसतंच. अशी झाली खरेदी. ह्या टायमाला आम्ही पण नऊ वाजल्या घरी चालतो नुकतंच साडेआठला रात्री.
आणि आणि सांग ना मग जरा वाईच यात्रेचं किती काय तस्कर किती पडलं पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी?
आमचं घड्याळ, अका घड्याळ.
पहिल्या दिवशी बाराशे दोन पडलं, दुसऱ्या दिवशी तेराशे पंच्याहत्तर पडलं.
दिवशी पंच्याहत्तर पडलं. तस्कर म्हणजे अं, काय काय तू स्टोरी सांग बरं ते अख्खी.
मुडदं पडत्यात मुडदं.
तर काय झालं?
ते भानोबा देव इथं येतो ना, आणि ती त्यांना ना मांगाच्या आणि रामोशी समाजांना त्यांना मारलेलं असतं पहिलं गुरं चाराय मंगळवेड्याला गेल्यावर, त्यामुळं ते सूट घ्यायला येतात. ते वर्षातनं एक दिवस म्हणजे इथं दोन दिवस यात्रा चालते आणि कोहाळीला इकडे यायच्या आधी आमोशाला दोन दिवस तिथली यात्रा झाली की तिसऱ्या दिवशी देव निघून इकडे येतो. इथली यात्रा झाली की लगेच दोन दिवस की तिसऱ्या दिवशी आज गेला. काल परवा यात्रा होती ना, नवसाला पावणारा देव आहे. आमची दिदी पण त्याच देवाच्या नवसाची. आणि दादू कुठल्या नवसाचा आहे? दादू काळूबाईच्या नव गेलाय म्हणून तुला करमाना का?
हम्म, मला दुसरा ट्रॅक्टर आणायचा होता पण देव देव गेला.
दुसरा ट्रॅक्टर आणायचा आहे पण देव गेला म्हणून करमाना. शिवराजचं घड्याळ बघा कसले, शिवराज घड्याळ कसले रे. लय दिवसात आमचा शिव आलाय आज व्हिडिओ मध्ये. आम्ही सगळ्यांनी स्वेटर घातले आणि शिवनं नाही घातलं. शिवनं स्वेटरच नाही घातलं.
की कवा आणलेलं आहे घड्याळ आम्हाला फार.
वर्ष होईल ना आता, शाळा भरायच्या आधी आणलंय ना.
थांबते पण
चार्जिंग संपली का काय?
सारखं नसतं दाबायचं दादा.
हम्म, लागलं बाई.
वर काय
हम्म, शिवराजला सगळे घड्याळ आहे, ट्रॅक्टर आहे, लय गाड्या आहेत. आणि तरी म्हणतोय अजून ट्रॅक्टर घ्यायचा आहे. रात्री ह्या टायमाला आणलाय ना, आता अजून घ्यायचा आहे म्हणून काय देव नाही जायला पाहिजे होता.
बघा
बघतो.
हो काही दाबल्याला लगेच पाहतो असतं.
तुझ्या यात्रा आता देव येईल की पुढच्या वर्षी, मग परत ट्रॅक्टर घेऊ. हा
हा का कसलं घ्यायचं माहिती का? ओम सारखं ओम.
काय माहिती आहे?
एकशे सात रुपये.
होय, तू एवढा शांत का बसलाय?
ए, मग
मच्छरची बॅट नाही ती, वांगी भाजायची बॅट आहे ना रे.
असं असं ठेवायचं, डायरेक्ट असं करायचं.
मोठी मम्मीला काय आणलंय तू सांग की व्हिडिओ मध्ये.
ट्रॅक्टर.
मोठी मम्मीला
मोठी मम्मीला ते मोठी मम्मीने मला काय आणलं माहिती का?
हा
ट्रॅक्टर घर नाही, ट्रॅक्टर आणि आणि ट्रॅक्टर
काल तुला कोणी पैसे दिले तर?
मामा आणि
काकांनी.
काकाने.
हं, शिवला पैसे दिले तर यात्रेला आहे ना रे? दीदीला दिलंच नव्हतं आहे ना रे?
हा ते
<laughs> दीदीला नाही दिलं, दादाला एकट्याला दिलं. किती आनंद झालाय त्याला आता. दादा छोटा आहे म्हणून दिलंय.
थांब बघूया.
श्री तुळजा भवानी,
हिल इथं इथं
श्री तुळजा भवानी असं लिहिलंय. काय लिहिलंय?
श्री भवानी माता,
नाही, श्री तुळजा भवानी.
श्री तुळजा भवानी,
ओके, दादा लय हुशार झालाय आता.
श्री तुळजा भवानी.
भवानी ओके, लय ध्यानात राहतो पक्क.
असं गुंतवायचं कसं माहिती का?
हा
हो कसं चावा बी गुंतवायचं लय
हा तसंच गुंतवायचंय आता.
हम्म.
आता ह्याच्यावर पुष्य पौर्णिमेला एक गाडी येईल दादाला आता है ना रे?
चावीत. एक दोन तीन चार.
काळूबाईच्या यात्रेला जायचंय.
हे लय उलट झालंय मम्मी.
हम्म.
काळूबाईच्या यात्रेला जायचंय है ना रे दादा?
कालवायला तर लय खेळवते
हा लय खेळणी दादाला घेऊन जाणार आहे मी.
असलं त्यात मी खेळणार.
जायचं का मग आपल्याला? तू राहशील का दिवसभर?
मी मी एक आणि इकडं भिंती एक.
तिला नाही न्यायची, ती घरी शाळेत जाणार आहे, ती शाळा असते.
पप्पा खेळून दाखवतो.
हम्म.
ट्रॅक्टर चालू करून खेळून दाखव बरं. उद्या काय गुरुवार, उद्या गुरुवार तिसरा गुरुवार, पुढच्या गुरुवारी उद्यापन करायचंय.
ए अबे मला जास्त ज्ञान
कोणाला जर व्हिडिओ आवडला तर पूर्ण बघा, आवडला तर लाईक करा करा, चॅनेलला सबस्क्राईब करा,
लाईक करा, कमेंट करा,
नवीन कोण असेल तर.
कमेंट कमेंट
हा कमेंट करायला विसरू नका.
सबस्क्राईब लय झाल्यात. कालच एक एक वर्ष पूर्ण झालं आपलं युट्यूब चॅनल.
यूट्यूब चॅनलला वर्ष झालं आपल्या.
मला बी करू दे.
व्हिडिओ आवडला असेल तर सांगितले like comment share.
Like करा, कमेंट करा, channel
Bye bye.
Bye bye. हा हा
हा हा.
आमचं त्यात तर.